राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची लवकरच घोषणा, प्रशांत परिचारकांची वर्णी लागणार? महाराष्ट्र राज्यातील विधान परिषदेतील राज्यपाल नियुक्त बारा आमदारांची लवकरच नियुक्ती केली जाईल, या हालचालींना वेग आलाय. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांकरता महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती महायुतीतील वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. यानुसार भाजप चार, शिवसेना दोन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट दोन आणि उर्वरित चार हे राज्यातील नामवंत तज्ज्ञ असतील, असं सांगितलं जात आहे. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या अकरा आमदारांच्या निवडणुकीप्रमाणे याही राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत महायुतीतील काही राजकीय नेत्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाणार असल्याचंही बोललं जात आहे. सोलापूर जिल्ह्यातून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नावाची चर्चा सुरू असून याबाबत लवकर वरिष्ठ पातळीवरून नावाची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे भाजपचे क्लस्टर हेड म्हणून काम केलेले प्रशांत परिचारक यांना आमदारकी मिळाल्यास विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्या वाटेतील अडथळा दूर होणार आहे.